मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. शाळेच्या नावाला शोभेल असा आदर्श प्राथमिक, माध्यमिक आणि श्रीराम बालक मंदिर या शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन आदर्श ठरले. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या नेत्रदीपक कलाविष्कारांनी दहिवडीकर मंत्रमुग्ध झाले. मान्यवरांची मांदियाळी स्नेहसंमेलनाचे वैशिष्ट्य ठरले. स्नेहसंमेलनाच्या सकाळच्या सत्रात न्यायाधीश गणेश पाटील आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे आणि संस्थेचे संस्थापक अध्यक्ष RB Jadhav यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी लहान गट ते इयत्ता दुसरीतील विद्यार्थ्यांनी आपली कला सादर केली. हिंदी, मराठी तब्बल 26 गीतांवर चिमुकल्यांनी सादर केलेल्या गोड नृत्यांनी उपस्थित भारावून गेले. सायंकाळच्या सत्रात आमदार जयकुमार गोरे यांच्या पत्नी सोनिया गोरे, संस्थेच्या सचिव शीला जाधव, संचालक शीतल जाधव, अमृत जाधव, रेखा पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी इयत्ता तिसरी ते इयत्ता नववीतील विद्यार्थ्यांनी आपली कला सादर केली. हिंदी, मराठी 32 गीतांवर विद्यार्थ्यांनी आकर्षक नृत्य सादर करून दहिवडीकरांची मने जिंकली. ताल हे ताल मिला, गाडी घुंगराची, वंदे भारती, होठों में ऐसी बात, आरंभ है प्रचंड, युगत मांडली, ए मेरे वतन के लोगो, विठू माऊली आणि अशा अनेक गीतांवर विद्यार्थ्यांनी मनमोहून टाकणारी जबरदस्त नृत्य सादर करून रसिक प्रेक्षकांना टाळ्यांचा गजर करण्यास भाग पाडले. यावेळी गुणवंत विद्यार्थी आणि शिक्षक यांना पारितोषिक वितरण करण्यात आले. सुप्रसिद्ध निवेदक राजेंद्र जगदाळे आणि आकाश पाटील यांच्या बहारदार निवेदनाने कार्यक्रमाला रंगत आली. मुख्याध्यापक लालासाहेब दडस यांच्या नेतृत्वाखाली सर्व शिक्षकांनी स्नेहसंमेलन यशस्वी होण्यासाठी कष्ट घेतले. यावेळी सोनिया गोरे मान चौफेर न्यूजशी बोलताना म्हणाल्या, आदर्शचे स्नेहसंमेलन सर्वांसाठी एक पर्वणीच असते. हे स्नेहसंमेलन पाहताना आपण मोठ्या शहरातील नामांकित शाळेतील स्नेहसंमेलन पाहत आहोत असं वाटतं. खरंच आदर्श शाळा गुणवत्तेसह सर्वच बाबतीत आदर्श आहे. मान चौफेर न्यूज प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, वावरहिरे. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.